पंकज उधास यांनी गायलेलं जुन्या चित्रपटातलं एक गाणं आपल्याला आठवतं का? खूप लोकप्रिय होतं आणि ते गीत ऐकलं की अनेकांच्या डोळ्यामध्ये अश्रू सुद्धा येत होते. चिठ्ठी आई है आई है, वतन से चिठ्ठी आई है. किती महत्व होतं त्या चिठ्ठीला. अशीच एक चिठ्ठी दिल्लीवरून थेट दरेला गेली. दरे सातारा जिल्ह्यातलं मुख्यमंत्र्यांचं गाव, ज्या गावामध्ये राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री सध्या आराम करतायत. त्यांची तब्येत वगैरे ठीक नसल्याच्या बातम्या आहेत. डॉक्टर सांगतायत की त्यांच्यावर उपचार सुरू आहेत आणि त्यांनी पूर्णपणे लोकसंपर्क टाळलाय. कोणाचा फोन नको, कोणाशी संवाद नको, अगदी ते एकटे एकटे आहेत. जणू की ते कोप भवनमध्ये जसं पूर्वीच्या जमान्यामध्ये जाऊन राग आल्यानंतर काही त्या तात्कालीन राजे रजवाड्यांच्या काळामध्ये लोक बसत होते, असे ते जाऊन शांतपणे बसलेत. अशात एक चिठ्ठी काल दुपारच्या सुमारास दरे या गावामध्ये पोचली आणि ही चिठ्ठी पोचल्याबरोबर मुख्यमंत्र्यांचा आजार खाडकन बरा झाला. त्यांची तब्येत अत्यंत ठणठणीत झाली आणि ते ठाण्याला आले. ठाण्याला ते कसे आले किंवा ते तब्येत त्यांची ठणठणीत का झाली, असं त्या दोन बोटाच्या चिठ्ठीमध्ये काय होतं या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री काय म्हणू आपण त्यांना, काळजी वाहू मुख्यमंत्री eknathshinde यांच्याविषयी मी कालच एक व्हिडिओ केलेला होता आणि असं म्हटलेलं होतं की ते amitshahना दरडावणार का amitshah eknathshindeना दरडावणार. त्याचं कारण मी असं सांगितलं होतं की एकनाथ शिंदेच्या काळ्या कारभाराच्या फाईल्स या amitshahच्या टेबलवर आहेत. तर गेल्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीने किंवा भारतीय जनता पार्टीच्या नेते मंडळांनी महाराष्ट्रातले विविध उद्योग अदानींच्या घशात घालताना किंवा गुजरातला पाठवताना ज्या जे काही काळे प्रकार केले त्याच्या फाईल्स एकनाथ शिंदे यांच्याकडे आहेत. मी त्याला टॉप सिक्रेट असं म्हटलं होतं की दोघांचंही सिक्रेट एकमेकांच्याकडे आहे. शिंदेंनी सुद्धा जबाबदारीने काही फाईल सांभाळलेले आहेत, काही पुरावे जमा करून ठेवलेले आहेत आणि त्यामुळे ते काही amitshahच्या पुढं सहजासहजी नमणार नाहीत असं मी काल म्हटलं होतं. हा महाराष्ट्राचा मराठा सरदार दिल्ली पुढे झुकणार नाही अशा ऐतिहासिक आविर्भावामध्ये मी तसं विधान केलं होतं. परंतु मित्रांनो, हा महाराष्ट्राचा मराठा सरदार दिल्ली पुढे चक्क झुकलेला आहे. झुकलाच नाही, वाकलेला आहे. वाकलाच नाही तर साष्टांग आडवा झालेला आहे. काय होतं त्या चिठ्ठीमध्ये? का घाम फुटला एकनाथ शिंदेना? एकनाथ शिंदे तातडीनं ठाण्याला कसे आले?
ठाण्यात येऊन त्यांनी पत्रकार परिषद तातडीने कशी घेतली आणि आमचा पाठिंबा किंवा सरकार बनवण्यामध्ये माझी कसलीच अडथळा माझा नाही, devendrafadnavis हे राज्याचे mukhyamantri म्हणून सरकार स्थापन करू शकतात, माझा कसलाच अडथळा नाही, असं त्यांना का म्हणावं लागलं? तुमचा अडथळा नव्हता तर तुम्ही दरे या गावाकडे तुमच्या का गेले होते? तुमचा अडथळा नव्हता तर तुम्ही राज्यामध्ये थांबून महायुतीच्या संयुक्त बैठकीला का उपस्थित राहिले नाही? प्रकृतीचं कारण म्हणजे एवढा मोठा काही गंभीर प्रकार नक्कीच नव्हता. तुम्ही दगदग केली असेल, थोडासा ताप सर्दी वगैरे आली असेल, परंतु मुंबईसारख्या महानगरातलं ट्रीटमेंट सोडून आपण ग्रामीण भागामध्ये स्थानिक प्राथमिक आरोग्य केंद्राच्या किंवा जिल्हा आरोग्य रुग्णाच्या डॉक्टरांकडे ट्रीटमेंट घेताय, इतकं म्हणजे तुमचा आजार जो होता तो गंभीर नव्हता आणि मग तुमची काही अडचण नव्हती, तुम्हाला तुमच्या मनात काही विषाद नव्हती, तर तुम्ही अचानक असं रागवून का निघून गेलात? आणि निघून गेला तर तुम्ही सगळ्यांचे फोन का बंद केले? अगदी devendrafadnaviसांचा असो किंवा भारतीय जनता पार्टीच्या कुठल्याही नेत्याचा फोन तुम्ही का स्वीकारत नव्हता? म्हणजे तुमच्या मनामध्ये काहीतरी अडी होती आणि पदरात काहीतरी मोठं पाडून घेण्यासाठी म्हणून तुम्ही रुसून फुगून दरे या गावामध्ये गेला होता. आणि मग असं असताना सुद्धा भारतीय जनता पार्टी तुम्हाला गेल्या 4 दिवसामध्ये कसलीही काय म्हणतो आपण त्याला विनवणी करत नव्हती. म्हणजे ही महत्वाची गोष्ट आहे. त्याने अगदी 5 तारखेचा मुहूर्त जाहीर करून टाकला की 5 तारखेला राज्याच्या मंत्रिमंडळाचा शपथविधी आझाद मैदानावर होईल, त्याला पंतप्रधान उपस्थित राहतील, 15,000 लोकांच्या उपस्थितीमध्ये हा अगदी ग्रँड सोहळा होईल, त्यांनी घोषित करून टाकलं. अजित पवार राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील हेही घोषित जवळपास निश्चित झालं. आणि मग तुमच्या पदरात नेमकं काय मिळणार? तुम्हाला गृह खाता हवं होतं, तेही कसलेही निर्बंध नसलेलं गृह खातं हवं होतं. शिवाय तुम्हाला विधानसभेचं अध्यक्षपद हवं होतं, तुम्हाला ते विधानसभेचं अध्यक्षपदही मिळणार नाही, गृह खातंही मिळणार नाही. तुमच्या वाट्याला नगर विकास हे जे पूर्वी पद होतं मंत्रीपद, तेच तुम्हाला आता मिळणार आहे. आणि दुसरी 1-2 मंत्रीपद जी तुम्हाला दिली जातील, अगदी ती जे जे देतील ते तुम्हाला आता घ्यावं लागणार आहे. यापेक्षा वेगळं तुमच्या हातामध्ये का ना काहीही राहिलेलं नाही. असं काय घडलं? काय होतं त्या चिठ्ठीमध्ये? 2 बोटाची चिठ्ठी होती, 2 बोटाचा संदेश, 2 शब्दांचा संदेश होता की तुम्ही हा संदेश ऐकल्याबरोबर, हे शब्द चिठ्ठीतले 2 बोटाच्या वाचल्याबरोबर तातडीने तडकाफडकी अगदी तयार होऊन मुंबईच्या दिशेने, ठाण्याच्या दिशेने रवाना झालेला आहे. मित्रांनो, आता भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या या सगळ्या कालच्या निवडणुकीमध्ये जेव्हा eknathshinde यांचे 57 आमदार निवडून आले. आणि 57 आमदार निवडून आल्याच्या नंतर eknathshinde हे आता मी शिवसेना प्रमुख आहे, 57 आमदार मी निवडून आणू शकलो, उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा भारी ठरलो, माझी शिवसेना खरी, आता राज्यात मी म्हणेल ते घडलं पाहिजे, मी राज्याचा mukhyamantri आहे, माझ्या चेहऱ्यावर निवडणुका लढवल्या गेल्या, मीच लाडका भाऊ आहे वगैरे वगैरे वगैरे. परंतु हे विसरले eknathshinde की आपल्या 57 मध्ये 15 आमदार हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, ज्या 15 तुम्ही तडजोडीमध्ये तिकीट दिली आहे आणि या 15च्या 15 लोकांना विजयी करण्यासाठी भारतीय जनता पार्टीने व्यवस्थितपणे डाव आखलेले आहेत. भारतीय जनता पार्टीने मूळचे भारतीय जनता पार्टीचे मूळचे संघाच्या विचाराचे काही मंडळी आपल्याकडे पाठवली किंवा आपल्याबरोबर तडजोडीमध्ये आपण त्या उमेदवारांना धनुष्यबाण हे चिन्ह दिलं. असे 15 आमदार तुमच्या बाजूनं फुटून जाऊन थेट भारतीय जनता पार्टीमध्ये सामील होणार आहेत. ही बातमी तुमच्यापर्यंत पोहोचली किंवा ही बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवली गेली तेव्हा तुम्ही खडबडून जागे झालात आणि मग तुम्हाला असं वाटलं की अरे आता घाई गडबडीनं ठाण्याला गेलं पाहिजे, मुंबईत गेलं पाहिजे, कारण आपलं तेलही जाण्याची शक्यता आहे आणि तूपही जाण्याची शक्यता आहे. amitshah eknathshindeंपुढे झुकणार नाहीत किंवा त्यांच्या दबावाला ते बळी पडणार नाही, कारण eknathshinde सोडून गेले तरी भारतीय जनता पार्टीचं काही वाकडं होणार नव्हतं. ते सरकार बनवतील एवढं मजबूत संख्याबळ त्यांच्याकडे होतं. स्वतःचेच भारतीय जनता पार्टीचे 132 होते, 6 पक्षांनी त्यांना पाठिंबा दिला होता, 138 झाले होते. उरलेली काही 4-5 7-8 मंडळी खरेदी घेण्याची ताकद आणि क्षमता त्यांच्यामध्ये आहे, हे आपण सगळेजण जाणता. आणि maharastra तले आमदार जे काही निवडणुकीमध्ये पैसे खर्चून दिल्लीमध्ये जातात ते आपला भावही ठरवतात आणि मग खोक्याला वगैरे ते विकले जातात. हे काय ते maharastra मध्ये नवीन राहिलेलं नाही. प्रश्न हा आहे की eknathshindeनी हा सगळा प्रकार करायला नकोच होता. निकाल लागल्याबरोबर एकत्रपणे पत्रकार परिषद घेऊन आता आमचं सरकार स्थापन होतंय, देवेंद्रच्या नेतृत्वाखाली नवं सरकार maharastra मध्ये येईल, आम्ही सगळे त्यांच्या सोबत आहोत, एवढंच म्हणायला पाहिजे होतं. परंतु अचानकपणे काहीतरी वेगळा आव आणत मी उद्धव ठाकरे नाही, मी कोणीतरी वेगळा आहे असं दाखवण्याचा प्रयत्न आपण केला. पण आपला हा जो प्रयत्न आहे तो 3 दिवसापेक्षा अधिक काळ भारतीय जनता पार्टीने टिकू दिला नाही. भारतीय जनता पार्टी maharastra तल्याच नाही, देशातल्या कुठल्याही प्रादेशिक पक्षाला जेवढे म्हणून देशामध्ये प्रादेशिक पक्ष आहेत त्यांना सुखाचा घास कधी खाऊ देत नाही आणि बरोबर आलेल्या म्हणजे त्यांना सोबत आलेल्या किंवा त्यांना पाठिंबा दिलेल्या प्रादेशिक पक्षांचा तर ते काय म्हणतो आपण ते तो घास ते गिळूनच टाकतात. म्हणजे तो प्रादेशिक पक्ष भविष्यामध्ये सन्मानानं अस्तित्वात राहत नाही हे कदाचित शिंदेनाही माहीत असायला हवं होतं पूर्णपणानं आणि फार काही आडेवेडे न घेता शांतपणानं जायला पाहिजे होतं. ही टायमिंग जशी अजित पवारांनी साधली, तातडीने devendrafadnaviसांना पाठिंबा घोषित करून टाकला आणि मग ते आता क्रमांक 2चे नेते maharastra मध्ये आता जेव्हा महायुतीचं सरकार स्थापन होईल तेव्हा अजित पवार हे क्रमांक 2चे नेते असतील, devendrafadnavis हे स्वाभाविकपणे क्रमांक 1चे नेते असतील आणि eknathshindeंना 1 नंबरवरून आता थेट 3 नंबरवर जावं लागेल किंवा ते त्यांच्या स्वभावाने किंवा त्यांच्या विचाराने किंवा त्यांच्या त्या या 2-4 दिवसाच्या त्यांच्या वागण्याने ते आता 3 नंबरवर गेलेले आहेत. त्यांच्या हातामध्ये पदरामध्ये फार काही पडण्याची शक्यता उरलेली नाही. खरं म्हणजे त्यांच्या ताब्यामध्ये 40च आमदार आहेत जे त्यांचे आहेत, त्यांचे मूळ शिवसैनिक वगैरे आपण ज्याला म्हणतो ते आहेत. परंतु जर amitshahने ठरवलं, devendrafadnavisांनी ठरवलं तर एकनाथ शिंदेच्या चिन्हावर निवडून आलेले अर्धे आमदार गायब करण्याची ताकद आणि क्षमता ही भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. भारतीय जनता पार्टी अत्यंत सबळ पार्टी आहे आणि साम दाम दंड भेद या सगळ्या गोष्टी या पार्टीकडे आहेत. म्हणून त्यांच्यासोबत राहणाऱ्यांनी मान उंच करायची नसते, सतत झुकूनच राहायचं असतं, सतत वाकूनच राहायचं असतं, प्रसंगी साष्टांग सुद्धा घालायचा असतो. हे कालच्या घटनेवरून आपल्याला दिसून आलं. आणि maharastraचा हा मराठा सरदार, म्हणजे लोकांना वाटलं होतं की एकनाथ शिंदे हा काहीतरी मोठा स्वाभिमानी चेहरा वगैरे असेल, परंतु maharastraचा हा मराठा सरदार दिल्लीच्या तख्तापुढे अक्षरशः झुकला आहे. आणि पुन्हा एकदा मराठा सरदार दिल्लीच्या तख्तापुढे झुकणार नाही असं आपण सातत्याने म्हणत राहतो, पण राजकारणातले हे जे मराठा सरदार आहेत हे दिल्लीच्या तख्तापुढे आजकाल झुकायला लागलेले आहेत. आणि मराठ्यांच्या स्वाभिमानी इतिहासाला ही अशी मंडळी अशा पद्धतीनं काळीमा फासू पाहते आहे. चला आता एकनाथ शिंदे तर ठाण्यामध्ये गेले आहेत, आता ते उद्या मुंबईत जातील, महायुतीच्या बैठकीला उपस्थित राहतील आणि देवेंद्र सांगतील, amitshah सांगतील त्या पद्धतीनं ते अगदी होय मी आता आपल्या सोबत आहे म्हणतील. जे जे काही पदरात वाढलं जाईल, जे जे काही ताटात वाढलं जाईल तेथे गुमान खाण्याची वेळ ही आता eknathshinde यांच्यावर आलेली आहे. अजित पवार मात्र जे हवे ते आता आपल्या ताटामध्ये वाढून घेऊ शकतात किंवा त्याचा आस्वाद घेऊ शकतात, अशी परिस्थिती राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज maharastra चा.